नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
आपल्याकडं नमस्कार. आपल्याकडं महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. राष्ट्रनेता नरेंद्रजी मोदी ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान सेवा पंधरवाडा आयोजित केलेला आहे. या सेवा पंधरवाड्यामध्ये आपल्याला काही बाबी अंतर्भूत आहेत. पहिलं म्हणजे ते म्हणजे गाव पानंद, शिवपानंद रस्ते मोकळे करणं, त्यांचं नंबरिंग करणं आणि ते त्यानंतर दुसरा मुद्दा आहे सर्वांसाठी घर. या दरम्यान आपण प्रधानमंत्री आवास योजना आणि इतर सर्वांसाठी घरं देण्यासाठी आपण शासकीय जमीन उपलब्ध असल्यास त्यासाठी आपण त्यानुसार प्रयत्न करणार आहोत. त्यांचं काही ग्रामीण अतिक्रमणं जर बारा जुलै दोन हजार अकराच्या जी आरनुसार असतील, नियमाबद्दल बसत असतील सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्समध्ये, तर ते आपण तसं त्याचं नियमानुकूलन करणार आहोत. आणि काही आपल्याकडं माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी दिलेल्या सूचनांनुसार काही नाविन्यपूर्ण उपक्रम आपण राबवत आहोत. तर या सेवा पंधरवाड्याचा लाभ घेण्यासाठी मी तुम्हाला सर्वांना असं आवाहन करतो की सर्वांनी याचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून जास्तीत जास्त या सेवा पंधरवाड्याचा लाभ घ्यावा ही आपल्याला विनंती व आवाहन. धन्यवाद.
साहेब, दोन मिनिट. एकोणीसशे पन्नासचं महाराष्ट्र शासन जमीन नाव होतं, आता फॉरेस्ट आहे, त्या जमिनीवर आता नियम.
नाही नाही, यामध्ये फॉरेस्टचं काही येत नाही बरं का. फॉरेस्ट नाही नाही नाही, मी काय म्हणतो तुम्हाला, फॉरेस्टचं कुठलंही काही असेल ना, हे सेंट्रल गव्हर्नमेंटकडं मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट आणि फॉरेस्ट यांचं क्लिअरन्स असल्याशिवाय काहीही होत
महाराष्ट्र शासन होतं पहिलं. पण तेव्हा महाराष्ट्र शासन असत तर
त्यात आणखी एक विषय सर, रस्ते रस्त्याचा विषय आहे ना, रस्त्याला नंबरिंग करणं, त्यासाठी दोन्हीही बाजूच्या ज्या परवानग्या आहेत किंवा सहमती ते एक थोडं सांगा ना.
हां, हां, संमती आहे ना, खूप डिटेल आहे हो आता ते सगळं सांगायला.
नाही नाही, तो दोन्हीच हवं होता. असं जर काय असेल ना त्या संदर्भात त्यांनी हं?
तुम्ही स्क्रिप्टमध्ये घ्या ना ते अध्यक्ष, स्क्रिप्टमध्ये घ्या, त्यांची बाईट तेवढीच घ्या.
नाही नाही.